शैक्षणिक, क्रीडा, शेती, व्यावसायिक, राजकीय, गुन्हेगारी क्षेत्रातील माहिती देणारं एकमेव news channel P G news Marathi. मंडल कृषी अधिकारी कार्यालय मोजते अखेरच्या घटका, रात्रीच खेळ चाले अवैध धंद्यांचा. कोळगाव येथील कृषी विभाग मंडल कृषी अधिकारी कार्यालय अखेरच्या घटका मोजताना दिसून येत आहे. दिवसा शेतकऱ्यांना जाणे भीतीदायक असून दुरुस्तीविना इमारत अखेरच्या घटका मोजत आहे. त्यातच रात्रीच्या वेळी या इमारतीच्या परिसरात अवैध धंदे तेजीत चालू असून सदर इमारत ही बस स्थानकाच्या समोर असून गेली कित्येक दशके दुरुस्तीविना पडलेली असून याची दुरुस्तीची मागणी होत आहे. असे न झाल्यास अनुचित घटना घडल्यास जबाबदार कोण असेल याची चर्चा होत आहे. P G news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.